शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस ऑक्टोबरच्या भागामध्ये आता अपूर्वाचं सगळं कारस्थान सगळ्या महाजन कुटुंबाच्या समोर येणार आहे. इकडे आता साखरपुड्याच्या वेळेला अपूर्वा वेळेत येत नाही. बलदेव खूपच पॅनिक होतो, तिला फोन करतोय, फोन उचलत नाही आणि त्याला तिची खूपच काळजी वाटायला लागते. नक्की काय झालंय, कुठे अडकली असेल अपूर्वा? पोलीस स्टेशनला फोन केल्यावरती सुद्धा समजतं की नाही, आज त्यांनी सुट्टी काढली आणि कोणतंही असं महत्त्वाचं काम नाहीये की त्यांना यायला लेट होईल. मग मात्र सगळ्यांना चिंता वाटते. मानसी आता इकडे सांगायला लागते अथर्वला, मला काय वाटतं माहितीये का, ती पार्लरमध्ये गेली असेल. पार्लरची ट्रीटमेंट घेताना किंवा पार्लरचा मेकअप करताना त्या मेकअपवाल्या सांगतात की तुमचा फोन सायलेंटवरती ठेवा, असंच काहीतरी घडलं असेल का? यावरती मग आता अथर्व म्हणतो, हळू बोललीस ते ठीक आहे, मोठ्याने काही बोलू नकोस, ती आली ना की ती स्वतःहून सांगेल ना काय आहे ते, असं म्हणत तो मानसीला शांत करतो. बरं, तोपर्यंत इकडे बलदेव खूपच पॅनिक होतो आणि काय करू, त्याला आता तिची खूप चिंता वाटायला लागते, कुठे राहिली असेल, काय झालं असेल. आणि असं सगळं असताना गाडीचा आवाज येतो आणि त्यावरती आता सगळेजण म्हणतात बहुतेक अपूर्वा आलेली दिसते आणि खरंच अपूर्वा आलेली असते. आणि त्यानंतर बलदेव खूप पॅनिक होतो. किती वेळा सांगितलं तुला फोन माझा उचलत जा, किती वेळा बोललो तुला की काय असेल ते मेसेज करून कळवत जा, का अशी करतेस तू? माझ्या काळजाचा ठोका आता चुकला ना, मी किती वेळा तुला कॉल करतोय, मी पोलीस स्टेशनला कॉल केला तिकडे पण तू नव्हतीस, असं का वागतेस, किती मला त्रास झाला तुला माहिती आहे का, असं म्हणत आता इकडे तो तिला लगेचच बोलायला लागतो. यावरती वातावरण शांत करण्यासाठी भूमी म्हणते, हे बघ दादा तू जरा शांत हो, ती काय म्हणते, ती कुठे अडकली होती, नक्की काय झालं होतं एकदा आपण जाणून घेऊया का, उगाचच तिला बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये, असं आता भूमी बोलायला लागते. त्यानंतर मग आता भूमी सांगते, अपूर्वा तू बस बरं इथे, काय झालं, तू कुठे गेली होतीस? यावरती अपूर्वा म्हणते काही नाही, थोडंसं म्हणजे थोडीशी गडबड झाली. यावरती आता इकडे पौर्णिमा हे पाहायला लागते आणि पौर्णिमा विचार करते मला का असं वाटते की ही अपूर्वा काहीतरी खोटं बोलती आहे म्हणून. त्यावरती मग आता सगळे तयारी केलेली असते आणि त्यावेळेला भूमी आता म्हणायला लागते, अपूर्वा अगं तुझ्या घरून कोणीच नाही का आलं या साखरपुड्यासाठी? त्यावेळेला अपूर्वाचा चेहरा पडतो आणि आता ती खाली बघायला लागते. यावरती मग आता बलदेव सांगायला लागतो, भूमी अगं खरं सांगू का तर अपूर्वाला नातेवाईक असे कोणीच नाहीये, अपूर्वा अनाथ आहे. असं म्हटल्यावर ती भूमीला जरा वाईट वाटतं आणि भूमी म्हणते, कोण म्हणतं अपूर्वा अनाथ आहे? नाही नाही, आता आपण सगळेजण आहोतच की, आपण सगळेजण तिची फॅमिलीच आहोत, असं म्हणू नका बलदेव दादा की ती अनाथ आहे, आपण तिचे सगळेच जण आजपासून फॅमिली मेंबर आहोत, मग ती अनाथ कशी काय असू शकेल? असं म्हणत भूमी मोठ्या मनाने आता अपूर्वाला आपल्या फॅमिलीचा मेंबर मानते. पण प्रेक्षकांनो, अपूर्वाच्या मनामध्ये काहीतरी गडबड चालू आहे किंवा अपूर्वा या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळा विचार करते आहे. आणि त्यावेळेला बलदेव म्हणतो, अपूर्वा बघितलंस ना भूमीचं मन किती मोठं आहे ते. यावरती अपूर्वा हसते आणि भूमीकडे पाहायला लागते. त्यानंतर मग आता एंगेजमेंट सेरेमनी सुरू होतो आणि आता इकडे बलदेव गुडघ्यावरती बसून छानपैकी आता तिला अंगठी वगैरे घालतो. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि अपूर्वा सुद्धा त्याला अंगठी घालते. सगळी तयारी भूमीने सागर संगीत केलेली असते. डायरेक्ट येऊन अपूर्वा आता इकडे फक्त अंगठी घालायचं काम करते. सगळेजण खूप खुश असतात. त्यानंतर मग आता अथर्व भूमी आणि आकाशकडे येतो आणि खरं सांगू का तर तुम्ही माझ्यासाठी खूप आदर्श स्थान आहात असं म्हणत तो पाया पडण्यासाठी समोर येतो. पण ज्या वेळेला तो पाया पडण्यासाठी येतो त्यावेळेला आकाश म्हणतो, अरे पाया वगैरे पडण्याची काही खरंच गरज नाहीये. बलदेव म्हणतो, असं कसं? अरे माझ्या आयुष्यामध्ये तुझं स्थान खूप महत्त्वाचं आहे आणि खूप महत्त्वाचं सोबत उच्च सुद्धा आहे. त्यामुळे तुमचा आशीर्वाद घेतल्याशिवाय माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार तरी कशी? आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे पाया पडल्याशिवाय मी काही सुरू करणार नाहीये असं म्हणत तो आता आकाश आणि भूमी यांच्या पाया पडतो आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी असू दे असं म्हणतो. यावरती भूमी म्हणते, दादा आज असं काय करतोयस? खरं सांगायचं तर आता तुझ्या आयुष्यामध्ये इतकी छान गोड आता अपूर्वा आले आणि छानपैकी आता तुम्ही मस्त तुमचं लाईफ सुरू करायचं आहे असं म्हणत फायनली साखरपुडा संपूर्ण होतो. त्यानंतर अपूर्वा निघून जाते आणि दुसरा दिवस उजाडतो. बरं, दुसऱ्या दिवशी आता इकडे भूमी तुळशीला पाणी घालत असते, रांगोळी काढते आणि हे सगळं करून ज्या वेळेला ती वळते त्यावेळेला आता इकडे ती एकदम ओरडायला लागते, आकाश, अथर्व लवकर बाहेर या, लवकर बाहेर या असं मोठ्या मोठ्याने ज्या वेळेला भूमी ओरडते धावत पळत अथर्व, आकाश, मानसी सगळे बाहेर येतात. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी काय झालं, इतक्या जोराजोरात तू का ओरडत आहेस असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगते, बघा ना दाराकडे बघा, आपलं दाराला पूर्णपणे वाळूने खाल्लेलं आहे. अचानकपणे अशी ही वाळू लागणं किंवा अचानकपणे दाराला असं वाळूने खाऊन टाकणं हे काही चांगलं नाहीये. म्हणजे कालपर्यंत मी रोज दार बघतीये तर दार आपलं क्लीन आहे, अचानकपणे एका दिवसात कशी काय वाळू लागू शकते? नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. यावरती आकाश म्हणतो, भूमी इतका विचार करू नकोस. अथर्व म्हणतो, हो भूमिताई, अगं इतका विचार करण्यासारखं खरंच काही नाहीये. मला काय वाटतं माहितीये का, वातावरण दमट आहे, लागली असेल वाळू, पण नाही, भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी अपशकून घडणार असं असतं आणि त्यामुळे भूमी थोडीशी गडबडते. नाही नाही, मला खरंच काहीतरी निगेटिव्ह घडणार असं वाटत आहे. त्यावरती अथर्व म्हणतो, नाही नाही ताई, तू जास्त विचार करू नकोस, असं काहीही होणार नाहीये. त्यावरती आकाश म्हणतो, हो भूमी बरोबर बोलतोय अथर्व, म्हणजे असं खरंच काही घडणार नाहीये, तू वेड्यासारखा विचार करू नको असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे अथर्व आणि मानसी हे दोघं जण निघून जातात. पण आकाश भूमीला समजवतो, भूमी मी तुला सांगतोय ना, इतका खरंच विचार करण्याची गरज नाहीये. यावरती म्हणते, नाही नाही, मला काहीतरी या घरामध्ये निगेटिव्ह होणार आहे असं आता वाटत आहे. यावरती आकाश आता म्हणायला लागतो, हे बघ भूमी, तू खूप जास्त विचार करू नको, असं काही नाहीये. ती सांगते, नाही, आत्या गेल्यानंतर मला आता या घरामध्ये बऱ्याच दिवसानंतर निगेटिव्ह ऑरा असा जाणवायला लागलेला आहे.
काहीतरी निगेटिव्ह घडतंय किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या बाजूला आहे असं मला का कुणास ठाऊक पण असं वाटत आहे. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो तुझ्या डोक्यामध्ये तेच चाललंय ना सारखं सारखं, म्हणून आता तू तो विचार करती आहेस असं तो म्हणायला लागतो. परत तोपर्यंत इकडे आपल्याला नित्यछाया अनाथाश्रम दाखवलं जातं आणि तिकडे आता अचानकपणे अपूर्वा आलेली आहे. अपूर्वाच्या हातात बॅग आहे आणि नेमकी पौर्णिमा सुद्धा त्या दुसऱ्या आश्रमाला व्हिजिट देण्यासाठी आले आणि पौर्णिमाने लपून छपून इकडे अपूर्वाला पाहिले आणि ती विचार करते ही अपूर्वा इकडे काय करते आणि इथे तिचं नक्की काम तरी काय आणि अपूर्वा लपून छपून का चालले, नाही नाही मला या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे. आणि म्हणून म्हणून आता पौर्णिमा तिचा पाठलाग करत तिच्या मागे येते. ज्या वेळेला पौर्णिमा तिला गाठते आणि त्यावेळेला म्हणते तू अपूर्वा तू इथे, यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते, म्हणजे अपूर्वा थोडीशी गडबडते आणि हे सगळं पौर्णिमा नोटीस करते आणि काय घडलं असेल, ही इतकी मला का घाबरली, म्हणजे मला पाहून घाबरण्याचं हिला खरंच काय कारण होतं असा ती विचार करायला लागते. पण त्याच वेळेला अपूर्वा सावरते आणि ती सांगते अगं नाही, म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये असे काही आहेत ना हे कैदी, तर त्यांच्यासाठी काही सेशन वगैरे घेता येईल का मानसिक किंवा असं, ते विचारण्यासाठी मी या अनाथाश्रमामध्ये ते सेशन आता आयोजित करण्यासाठी आले होते असं धादांत खोटं बोलते. त्यावरती पौर्णिमा म्हणते अच्छा, खरं सांगायचं तर आता मी सुद्धा आमच्या आश्रमाची दुसरी ब्रँच इथे जवळ आहे ना तिकडे आले होते आणि तू मला दिसलीस ना म्हणून मी इकडे आले. त्यावरती ती म्हणते अच्छा, योगायोगच म्हणायचा तर, असं म्हणत मग आता ती पौर्णिमाला अवॉइड करून त्या आश्रमात जायला निघते. निघताना अचानकपणे तिची बॅग खाली पडते आणि त्याच्यामध्ये असलेले सगळे ॲपल खाली पडतात. ज्या वेळेला ॲपल खाली पडतात तेव्हा ती उचलते आणि घेते आणि नशीब या पौर्णिमाला माझ्यावरती काही डाऊट आलेला नाहीये असं म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता हे सगळं चालू असताना ती पटकन ते ॲपलची बॅग उचलते, ॲपलची बॅग उचलून ती पटकन आत जाते. बरं आता याच नित्यछाया वृद्धाश्रमामध्ये आकाश आणि भूमी सुद्धा यायला निघालेत. इकडे तोपर्यंत मानसी म्हणते ताई अगं आत्ता तू कुठे निघालीस? यावरती भूमी सांगते अगं काही नाही, बलदेव दादाचा साखरपुडा झालाय ना म्हणून आता मी विचार केला की अनाथाश्रमामध्ये जाऊन आता थोडंसं दानधर्म करावं, त्या निमित्ताने त्या दोघांना सुद्धा आता आशीर्वाद मिळतील ना, बस इतकंच मला म्हणायचं होतं. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो हो तू एक काम कर मानसी, तू वरती जा, क्षितिजाला एकटीलाच ठेवून आम्ही खाली आलेलो आहोत आणि त्यामुळे तिच्याकडे लक्ष ठेवायला कोणीच नाहीये, तर तू पटकन वरती जा आणि तिच्याकडे लक्ष ठेव. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते हो जरा हल्ली जास्तच आगाव झाले, नीट लक्ष ठेव बरं म्हणू, तू जास्त लाड करू नको तिचे, असं म्हणत भूमी तिला समजवायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग आता ताबडतोब इकडे भूमी वरती पाठवते आणि आकाश आणि भूमी हे दोघं जण आश्रमात जायला निघतात. यावरती मग आता भूमी पुन्हा एकदा त्या दाराकडे वळून पाहते आणि आकाशला सांगायला लागते आकाश मला खरंच असं अजूनही वाटतंय की हा निगेटिव्ह ऑरा काहीतरी वेगळाच आहे. आकाश म्हणतो भूमी तू इतका का विचार करतेस? भूमी म्हणते नको करू का, तूच सांग ना मला, मला तर खरंच काही कळत नाहीये की काय नक्की हे सगळं चाललंय. आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, बोल ना. त्यावरती तो म्हणतो, हे बघ मी तुला पुन्हा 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 तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा म्हणजे आता तू इतका विचार करू नकोस. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मला काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घराभोवती जाणवते किंवा आपल्या घरात काहीतरी निगेटिव्हिटी आल्याचं मला जाणवते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की कोणीतरी आहे जे आपल्या घरामध्ये आता इकडे एकत्रितपणे काहीतरी कारस्थान करण्याचा प्रयत्न करते. बरं, त्यानंतर आकाश भूमीला समजवतो आणि तो तिला सांगायला लागतो की हे बघ, जास्त काही विचार करू नकोस, आपल्याला नित्यछाया वृद्धाश्रमात जायचंय. बरं, त्याच वृद्धाश्रमात नेमकं आता आलेली आहे ती म्हणजे अपूर्वा. आणि अपूर्वा आता तिकडे आलेली आहे आणि ती सांगते, हे काय केलंस तू? आणि त्या ज्या बाई बसलेल्या असतात त्या बाईंनी आता इकडे लगेचच हातामध्ये घाण करून ठेवली असते, ते सगळं सगळं आता इकडे ती उचलते आणि त्यानंतर तिने उचलल्यावरती मग आता तिला सांगते की काय करतेस तू, मला खरंच कळत नाहीये की तुझं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती ती हात पुसते आणि ती आता सांगायला लागते, अगं बोल ना माझ्याशी, मला तुला खूप महत्त्वाच्या आता गोष्टी सांगायच्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, बोल ना, माझं अभिनंदन कर ना, माझं अभिनंदन कर आणि मला आता कॉंग्रॅच्युलेशन्स कर. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती सांगते, काय काय बोलतेस, कॉंग्रॅच्युलेशन्स? यावरती ती म्हणते, हो माझं कॉंग्रॅच्युलेशन्स कर. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अगं काय झालं? यावरती ती म्हणते, अगं आज माझं लग्न झालंय, लग्न म्हणजे आज लग्न ठरलंय माझं. असं म्हटल्यावरती आता ती बाई तिच्याकडे पाहते आणि म्हणते, महाजन कुटुंबामध्ये माझी आता ऑफिशियल एंट्री झालेली आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती बाई सांगायला लागते आणि ती मान हलवते, पण ती काय बोलते कसं बोलते हे मात्र अपूर्वाला कळत नसतं. आणि ती सांगते, मला काहीतरी समजेल असं बोल ना, माझे मला काहीतरी समजेल असं बोल तू. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अपूर्वा काही बोलणार तर ती सांगते, माझं कॉंग्रॅच्युलेशन्स कर, अगं लग्न ठरलंय आणि आता वरात निघणार, लग्न तर माझं ठरलंय, वरात मात्र आता महाजनांची निघणार आहे. असं म्हणत ती काहीतरी कन्फ्युजन प्रेक्षकांना बोलत आहे आणि आता ते त्या बाईला काही कळत नाहीये. पण अपूर्वाची खूप मोठी हिस्ट्री काहीतरी दिसते, कारण ज्या वेळेला आता इकडे महाजन हे नाव निघतं त्यावेळेला मग मात्र ती बाई एकदम असं चपापते आणि तिथे पाहायला लागते. आणि त्यानंतर मग आता लगेचच ती इकडे तिकडे पाहते आणि त्यानंतर मग ती आता अपूर्वाकडे पाहायला लागते. महाजनांचं नाव घेतल्यावरती तिला आता इतका का धक्का बसतोय किंवा ती आता इतकी का पॅनिक झाले. आणि त्याच वेळेला आता इकडे ती इकडे तिकडे पाहायला लागते आणि ती सांगते, बिलकुल चिंता करू नकोस, या महाजनांचा बदला घेतल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये. आणि त्यावरती आता दोघी एकमेकींकडे पाहतात. बरं, त्याच अनाथाश्रमामध्ये आकाश आता दानधर्म करण्यासाठी आलाय ही गोष्ट अपूर्वाला माहित नाहीये आणि त्यामुळे ती आता त्या बाईसोबत बोलण्यामध्ये बिझी आहे. आणि बाई मात्र आता अपूर्वाकडे अनोळखी नजरेने पाहते, कारण तिची काहीतरी मानसिक कंडिशन आहे हे आपल्याला दिसतंय प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर मग आता इकडे अपूर्वा बाहेर आले. ज्या वेळेला अपूर्वा बाहेर आले ती काहीतरी शोधती आहे, म्हणजे मगाशी तिची जी काही पिशवी खाली पडलेली असते ती पिशवी ज्या वेळेला खाली पडते त्यावेळेला सगळ्या गोष्टी आता तिकडे खाली पडलेल्या असतात. ते शोधण्यासाठी प्रयत्न करत असताना तिला काही ती गोष्ट सापडत नाही. पण पण या सगळ्यामध्ये आता अपूर्वा जेव्हा तिकडे एंटर करत असते तेव्हा आकाश आणि भूमी तिकडे येतात. आकाश आणि भूमी आल्यावरती मग मात्र लगेचच इकडे भूमी आणि आकाशला पाहिल्यावरती अपूर्वा थोडीशी गडबडते. गडबडून अपूर्वा इकडे तिकडे पाहायला लागते आणि तोचपर्यंत तिकडे असलेली नर्स येते आणि त्यानंतर मग आता अपूर्वाला भूमी म्हणते, अपूर्वा अगं तू इकडे. आणि अपूर्वा नेहमीप्रमाणे काहीतरी उडवा उडवीचे उत्तर द्यायला तयार होते की मी पोलिसांच्या इथे काही सेशन करायला आले होते की काय काय वगैरे वगैरे. पण तिचं भांडं फोडण्यासाठी जणू तिची आईच मागे येऊन उभी राहते आणि अपूर्वाच्या तोंडावरती हात फिरवते. अपूर्वाच्या तोंडावरती हात फिरवल्यावरती मग मात्र अपूर्वा गडबडते आणि आकाश आणि भूमी या दोघांनाही काहीतरी कन्फ्युजन आहे किंवा इथे काहीतरी गडबड होतीये हे समजतं. नक्कीच अपूर्वा खोटं बोलते हे पण कळतं. आणि ह्या बाई कोण आहेत ज्या आता अपूर्वाच्या तोंडावरती हात फिरवत आहेत हे सुद्धा त्यांना आता कन्फ्युजन वाटायला लागतं. आता नक्की खरंच या बाई कोण आहेत, अपूर्वाची आई आहे का, महाजन कुटुंबासोबत काय बदला घेणार, येणाऱ्या भागातच कळणार आहे.